नमस्कार शेतकरी मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, बऱ्याच ठिकाणी काजूच्या झाडांना नवीन पालवी तसेच मोहर फुटलेला आहे. तर या नवीन पालवीचं आणि फुटलेल्या मोहराचं किडीपासून संरक्षण करण्यासाठी प्रामुख्याने काजूवरील ढेकण्या किंवा टी मॉस्किटो बग आणि फुलकिडींचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला लॅमडा सायहॅलोथ्रिन 5% 6 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी घ्यावयाची आहे. शेतकरी बंधूंनो, जर आपण पॉवर स्प्रेयर वापरत असाल तर ही औषधाची मात्रा 1.5 ते 2 पट आपण घ्यावयाची आहे. म्हणजेच 10 ते 12 मिली लॅमडा सायहॅलोथ्रिन 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी घ्यायची आहे आणि या नवीन फुटलेल्या पालवीचं आणि मोहराचं फुलकीड आणि काजूवरील ढेकण्या या किडींपासून संरक्षण करायचं आहे. दुसरी फवारणी एक 10 ते 15 दिवसांनी आपण घेऊ शकता. यासाठी आपल्याला प्रवाही प्रोफेनोफॉस 50% 10 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी घेण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर तिसऱ्या फवारणीसाठी परत प्रवाही लॅमडा सायहॅलोथ्रिन 5% 6 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी घ्यावयाची आहे आणि आपल्या काजूवरील ढेकण्या, टी मॉस्किटो बग आणि फुलकिडींपासून संरक्षण करून काजूपासून भरघोस असं उत्पादन घ्यावयाचं आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.